अतिशय सुंदर डिझायनर लाईट वेट साडींचं कलेक्शन रोजच घेऊन येत असते. या साडींवरती तुम्हाला खूप सुंदर फ्रेश कलर कॉम्बिनेशनचे 7 ते 8 कलर कॉम्बिनेशनमधल्या साड्या उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे या साडींवरती अतिशय सुंदरसा सिल्कचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या ब्लाऊज पीसवरती सुद्धा अतिशय सुंदर डिझायनर वर्क तुम्हाला केलेली पाहायला मिळत आहे फ्लावर डिझाईनची. लाईट वेट साड्या आहे मैत्रिणींनो आणि खूपच सिंपल आणि इलेगंट लुक मिळवायचं असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. साडींचा स्क्रीनशॉट पाठवून दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती या साड्या कधीही घरबसल्या परचेस करू शकतात. अगदी तुमच्या बजेटमध्ये सुंदर सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन घेऊन येत असते मंडळी. अतिशय सुंदर पूर्ण साडीचा ओपन व्ह्यू देखील तुम्हाला दाखवण्यात येत आहे, तुम्ही पाहू शकता. नेटच्या साडीवरती खूप सुंदर अशी लाईट वेट जरी वेविंगचं वर्क देखील करण्यात आलं आहे. अतिशय सुंदर अशी कटवर्कची बॉर्डरलेस या साडीवरती तुम्हाला लावलेली पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता रिच पल्लू आणि अतिशय सुंदर अशी अरीवर्कची बॉर्डरलेस सुद्धा या साडीला लावण्यात आली आहे. खूप सिंपल आणि खूप क्लासी अशा मॉडर्न स्टाईल दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच वेअर करू शकता. डिझायनर ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या साडीवरती मिळत आहे मंडळी. अतिशय लाईट वेट designer saree आहे. नेटचा ब्लाऊज पीस तुम्हाला ह्या साडीमध्ये मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी सिल्क बनारसी साडीचं देखील कलेक्शन खास तुमच्यासाठी. पैठणी साडी म्हणो किंवा असो किंवा कुठल्याही कांजीवरम सिल्क, बनारसी सिल्क अशा प्रकारच्या येवला पैठणी असो, कुठल्याही शुभप्रसंगी मराठमोळ्याच्या कार्यक्रमांसाठी, लग्न सोहळ्यासाठी महाराष्ट्रीयन पैठणी म्हणजे बनारसी सिल्क साडी. अतिशय सुंदर डिझायनर सिल्क पैठणी साडीचं देखील कलेक्शन तुमच्यासाठी. ह्या साडीवरती अतिशय सुंदर अशी मोराची डिझाईन वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि अतिशय सुंदर असं कॉन्ट्रास्ट रंगाची जरी बॉर्डर, जरी वेविंगचं वर्क ह्या साडीवरती बॉर्डरला आणि अतिशय सुंदर अशा रिच पल्लूला देखील पाहायला मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या पैठणी साडीवरती मिळत आहे. ह्या साडींमध्ये तुम्हाला भरपूर कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे मंडळी. खरेदी करण्यासाठी साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात आणि चॅनलवरती नवीन आले असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी. अतिशय सुंदर डिझायनर साडींचं 2025 मध्ये साडींचं ट्रेंडिंग कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन देखील उपलब्ध आहे. तुमच्या साडीच्या कलेक्शनमध्ये जो कलर नसेल तो तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. पाहू शकता खूप सुंदर डिझायनर पैठणी साडीला अतिशय सुंदर अशी मोराची डिझाईन वर्क आणि पल्लूला देखील अतिशय सुंदर असे लटकन देखील लावण्यात आले आहे.
कुठल्याही लग्न सोहळ्यासाठी सिल्क साडीशिवाय लुक अपूर्णच वाटतो, म्हणून तरुण स्त्रिया असो किंवा तरुण मुली किंवा कुठल्याही कार्यक्रमांसाठी साडी नेसायला आवडत असते ती म्हणजे पैठणी साडीशिवाय. पैठणी साडीमध्ये तुम्हाला भरपूर कलर कॉम्बिनेशन आणि व्हरायटीज उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी पोल्का डॉटचं वर्क ह्या साडीवरती करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असा डिझायनर पल्लू आणि डिझायनर वर्कमध्ये बॉर्डर या सिल्क पैठणीला येत आहे आणि खूप सिंपल असा लुक देणारा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे मंडळी. त्याचप्रमाणे ही राजवाडी पैठणी डोला सिल्कची देखील साडी आहे. डोला सिल्क साडींमध्ये सध्या न्यू व्हरायटीजमध्ये आपल्याला साडींचं कलेक्शन पाहायला देखील मिळत असतं. या साडींवरती कलमकारी प्रिंट वर्क आणि अतिशय सुंदर अशी कॉन्ट्रास्ट रंगाचा पल्लू आणि कॉन्ट्रास्ट रंगाची जरी वेविंगची बॉर्डर ह्या साडीला तुम्हाला मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा डिझायनर वर्कचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे. टेम्पल वर्क या साडीला बॉर्डरला लावण्यात आली आहे. खूप सुंदर नाजूक डिझायनर बॉर्डर या साडीला अधिकच आकर्षक करत आहे. कुठल्याही फॅब्रिकची साडी नेसायला आवडत असेल तर कमेंट्स करून मला नक्की कळवा मंडळी. साड्यांचे अनेक नवनवीन प्रकार आपण दिवसेंदिवस पाहतच असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला हल्ली कुठल्या प्रकारची साडी ट्रेंडमध्ये आहे, फॅशन सुरू आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे मंडळी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अतिशय सुंदर कलमकारी प्रिंटवर केलेली सिल्कची साडी आहे. अगदी मऊ मुलायम पोत असलेली साडी आहे मंडळी. दिवसभर साडी नेसत असाल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या साड्या कॅरी करू शकता. संक्रांतीसाठी ब्लॅक रंगाची साडी बेस्ट ऑप्शन असते, म्हणून आता हल्लीला खूप कमी किमतींमध्ये ह्या पैठण्या साड्या उपलब्ध आहे मंडळी. तुम्हाला जर सणावारासाठी व शुभप्रसंगी कुठल्याही कार्यक्रमांसाठी, पार्टी फंक्शनसाठी पैठणी साडींना नेसायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या सिल्क बनारसी साड्या नक्कीच खरेदी करू शकतात व अगदी चापून चोपून नेसता येतील अशा सुंदर साड्यांचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तुम्हाला जर पार्टी वेअरसाठी सुद्धा साडींचं कलेक्शन खरेदी करायला आवडत असेल व व्हिडिओ पाहायला जर आवडत असेल तर Marathi Collections या चॅनलवरती अतिशय सुंदर डिझायनर साडींचे लेटेस्ट ट्रेंडिंग साडींचे लग्न सोहळ्यासाठी, पार्टी फंक्शनसाठी, डेली वेअरसाठी अशा भरपूर नवनवीन ट्रेंडिंग साडींचं कलेक्शनचे व्हिडिओज अपलोड केले आहे. तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन नक्की साडींचं कलेक्शन पूर्ण पाहू शकतात आणि साडी आवडल्यास साडी खरेदी देखील करू शकतात. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी मऊ मुलायम पोत असलेली सिल्क पैठणी आहे. पूर्ण साडीवरती पोपटाची जरी वेविंगचं वर्क बॉर्डरला तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. खूप क्लासी आणि लाईट वेट साडींचं कलेक्शन रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते.
पैठणी साडींमध्ये तुम्ही पूर्ण साडीचा ओपन व्ह्यू असलेला व्हिडिओ देखील पाहू शकतात. अतिशय सुंदर अशी हळदीच्या फंक्शनसाठी नेसता येईल अतिशय सुंदर अशी पैठणी साडी आहे मंडळी. त्याचप्रमाणे ग्रे कलर सुद्धा सर्वात जास्त अतिशय सुंदर न्यू ट्रेंडमध्ये असलेल्या ग्रे कलरच्या साड्या सुद्धा नवीनच व्हरायटीमध्ये येत असतात. आपण ग्रे रंगाची साडी कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकतो. दिवसेंदिवस तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकच्या आणि वेगवेगळ्या डिझायनरच्या साड्या जर आवडत असतील तर तुम्ही पैठण्या साड्या नक्कीच घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. मंडळी, शुभ कार्यक्रमांसाठी देखील अशा प्रकारच्या साड्या तुम्ही जिम्मी चूच्या अतिशय सुंदर अशा सॉफ्ट सिल्क अतिशय सुंदर डिझायनर वर्क असलेला ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या जिम्मी चूच्या साडींवरती मिळत आहे. 2024 आणि 2025 मधले अतिशय सुंदर नवीन ट्रेंडिंग साडी म्हटलं की जिम्मी चूच्या साड्या सर्व स्त्रियांजवळ उपलब्ध आहेत. मंडळी, जर तुम्ही अजूनपर्यंत जिम्मी चूची साडी खरेदी केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर परचेस करा आणि असे स्टायलिश मॉडर्न दिसण्यासाठी नक्कीच या साड्या कॅरी करू शकता. दिवसभर नेसला तरी अगदी कम्फर्टेबल आणि आरामदायक फील होईल अशा प्रकारच्या साड्या आहेत. या साडींवरती तुम्हाला वेल्वेटचा अतिशय सुंदर असा मल्टीसाइड एम्ब्रॉयडरी वर्क केलेला पूर्ण जरी वेविंगनी भरलेला रेडीमेड शिवलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. मंडळी, अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडींवरती मिळत आहे. अतिशय सुंदर लाईट वेट साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्याचप्रमाणे सगळ्यांची आवडती आणि कमी बजेटमध्ये असलेली सुंदर डिझायनर सॉफ्ट लिची सिल्क साडी. या लिची सिल्क साडींमध्ये तुम्हाला भरपूर नवनवीन डिझायनर आणि प्रत्येक कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेल्या सुंदर डिझायनर साड्या पाहायला मिळतील. हळदीचा फंक्शन असो किंवा कुठल्याही शुभप्रसंगी, बर्थडे पार्टी असो, पार्टी वेअर असो, अगदी सणावारांना व्रत वैकल्यांसाठी नेसता येतील. डोहाळे कार्यक्रमांसाठी सुद्धा तुम्ही हिरव्या रंगाची साडी अगदी सहजपणे कॅरी करू शकता. अतिशय ब्युटिफुल डिझायनर साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी. सॉफ्ट लिची सिल्क साडी आहे आणि त्या साडींवरती तुम्हाला भरपूर नवनवीन कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहेत. 7 ते 8 कलर कॉम्बिनेशनच्या ह्या साड्या तुम्हाला मिळत आहे मंडळी. ह्या साड्यांची खासियत म्हणजे अगदी मऊ मुलायम पोत वैशिष्ट्य असलेल्या सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी. लेहरिया पॅटर्नमध्ये ह्या सॉफ्ट लिची सिल्क साड्या तुम्हाला उपलब्ध आहे मंडळी. अतिशय सुंदर डिझायनर साडींमध्ये तुम्हाला व्हाईट रंगाची साडींपासून ग्रे कलरची अतिशय सुंदर नेव्ही ब्लू कलरची आणि स्काय कलरची बॉर्डर आणि स्काय कलरचा ब्लाऊज पीस या साडीला अधिकच उत्कृष्ट आणि आकर्षक करत आहे. चार चौकात उठून दिसायचं असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर साड्या म्हणजे cotton linen sari, cotton linen slub sari new launch झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर designer saree आहे. तुम्हाला जर हळदीच्या फंक्शनसाठी, पार्टी फंक्शनसाठी आणि डोहाळे कार्यक्रमांसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या 2025 मध्ये ट्रेंडिंग कॉटन सिल्क साड्या तुमच्यासाठी. ह्या लिनन साडींवरती तुम्ही अगदी सहजपणे कॅरी करू शकतात दिवसभर. ब्युटिफुल मिरर वर्कचं पूर्ण साडीवरती वर्क पाहायला मिळत आहे आणि खूप रिच आणि हाय क्लास मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही नक्कीच या कॉटन लिनन साड्यांचा वापर करू शकता. मंडळी, उन्हाळ्यात अतिशय सुंदर अशा डिझायनर साड्या म्हणजे कॉटन लिनन साडी सर्वोत्तम साडी आहे. कुठल्याही कार्यक्रमांसाठी तुम्ही ऑफिसला जाताना देखील अशा कॉटन लिनन साड्या नक्कीच वापर करू शकतात. उन्हाळ्यात थंडावा आणि हिवाळ्यात ऊब देणारी अशी लिनन साडी म्हणजे बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी. कॉटनची तुलना केल्यास ह्या लिनन साड्या सर्व काळ जास्त टिकत असतात, म्हणून तुमच्यासाठी कॉटन लिनन साडीचं कलेक्शन रोज दिवसेंदिवस घेऊन येत असते. त्याचप्रमाणे राजवाडी अतिशय सुंदर अशी नवीन साडी आहे मंडळी. ही साडीचं तुम्हाला 2000 ते 2500 पर्यंत अतिशय सुंदर अशी साडी आहे. या साडींवरती तुम्ही पाहू शकता खूप सुंदर डिझाईन, राजवाडी मारवाडी अतिशय सुंदर डिझाईन वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. राजस्थानी साडी आहे. राजस्थानी या सर्व प्रकारच्या अशा डिझाईन वर्कमध्ये साड्या नेसताना आपल्याला पाहायला मिळत असतात. खूप सुंदर. तुम्हाला जर देखील अशा मारवाडी टाईपमध्ये साडी नेसायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच साडीचा स्क्रीनशॉट पाठवून दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून ह्या साड्या घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकता. खूप सुंदर असा लायनिंगवरचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला ह्या साडींवरती मिळत आहे मंडळी. या साडींमध्ये व्हाईटच नाही तर अतिशय सुंदर वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये पिंक, ग्रीन, नेव्ही ब्लू अशा भरपूर कलर कॉम्बिनेशनचे कलर्स उपलब्ध आहे ह्या साडींमध्ये मंडळी. अतिशय सुंदर या साडींमध्ये तुम्हाला खूप सुंदर असे 7 कलर कॉम्बिनेशन लिनन साडींमध्ये मिळत आहे. तुमच्या साडींच्या कलेक्शनमध्ये जो कलर असेल तो तुम्ही नक्कीच घर बसल्या ऑनलाईन परचेस करू शकता. डिझायनर ब्लॅकची राजवाडी साडीसुद्धा खूप सुंदर आणि आकर्षक पाहायला मिळत आहे. पूर्णपणे जरी वेविंगचा बॉर्डर असलेला कलमकारी प्रिंट वर्कचा अतिशय सुंदर नाजूक हँडवर्क केलेली डिझायनर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. अतिशय सुंदर अशी लिनन साडींमध्ये देखील तुम्ही जर रोजच साडी डेली वेअरसाठी कॅरी करत असाल, नेसत असाल व कुठल्याही ऑफिस वेअरसाठी जर तुम्हाला लिनन साड्या नेसायला आवडत असेल तर मिरर वर्क केलेली, कांथा वर्क केलेली अतिशय सुंदर अशा रिच पल्लू या साडी नेसून तुम्हाला अगदी सहजपणे उत्कृष्ट आणि सुपर स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल नक्की, याची मला खात्री आहे. अतिशय सुंदर डिझायनर पेस्टल कलरमध्ये आणि डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे मंडळी. तुम्हाला ह्या साडीची किंमत साधारणतः 1800 ते 2000 दरम्यान ह्या साड्या तुम्हाला उपलब्ध आहे मंडळी. न्यू लॉन्च झाल्या आहे, त्याच्यामुळे ह्या साडींना सर्वात जास्त डिमँडिंगमध्ये ह्या सुंदर लिनन साड्या चालू आहेत. ह्या साडींवरती अतिशय सुंदर असा रनिंगचा ब्लाऊज पीस तुम्हाला मिळत आहे. तुम्हाला आवडतील अशा फॅब्रिकमध्ये तुम्ही सिल्कचा ह्या साडीवरती ब्लाऊज घातला तरी छान दिसू शकतो.
अतिशय सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये अशा सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील ऑनलाईन अशा प्रकारच्या साड्या घरबसल्या परचेस करू शकतील. मंडळी, तुमच्या खिशाला परवडेल अशा प्रकारच्या डिझायनर आणि होलसेलच्या भावामध्ये मिळतील अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन तुम्हाला Marathi Collections या चॅनलवरती पाहायला मिळत असते मंडळी. दिवसेंदिवस अतिशय सुंदर अशा रोजच कार्यक्रमांसाठी कुठल्याही शुभ प्रसंगी नेसता येतील अशा डिजिटल प्रिंटवर केलेल्या साडींचं कलेक्शन मी रोजच साडींचा व्हिडिओ अपलोड करत असते मंडळी. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. सुंदर डिझायनर साडींमध्ये लाईट वेट आणि पेस्टल कलरमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे मंडळी. पाहू शकतात अतिशय सुंदर पोल्का डॉटची वर्क आणि कांथा वर्क, मिरर वर्क ह्या साडीवरती करण्यात आलं आहे मंडळी. डिजिटल प्रिंट वर्क देखील अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला ह्या लिनन साडीवरती मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर आणि क्लासी इलेगंट लुक मिळवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या बनारसी सिल्क साड्या, टिश्यू सिल्क साड्या नक्कीच कॅरी करू शकतात. अतिशय सुंदर मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात आणि अगदी चापून चोपून नेसता येतील अशा सुंदर सिल्कच्या, टिश्यू सिल्कच्या साड्या नक्कीच कॅरी करू शकतात. अगदी खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे मंडळी. तुम्ही पाहू शकतात पूर्णपणे डिझायनर वर्कमधल्या साडींचं कलेक्शन आहे. ते देखील
ब्युटिफुल डिझायनर साडींमध्ये अशा प्रकारच्या लाईट वेट सिल्क पैठणी साडींमध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे मंडळी. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा डिझायनर सॉफ्ट लिची सिल्क साडींचा प्रकार आणि अतिशय सुंदर असे कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे खूप ब्युटिफुल सुंदर आणि आकर्षक अशी राजवाडी पैठणीमध्ये देखील तुम्हाला अतिशय सुंदर डिझायनर वर्क ह्या साडींवरती वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. कलमकारी प्रिंट वर्क आणि खूप सुंदर असा रिच पल्लू आणि खूप सुंदर अशी जरी वेविंगची बॉर्डर, 9 इंचाची बॉर्डर ह्या साडीला लावण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ह्या साडींमध्ये तुम्हाला सुद्धा अतिशय सुंदर नवनवीन ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन पाहायला मिळत असतं मंडळी. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर डिझायनर वर्क तुम्हाला ह्या साडीच्या बॉर्डरवरती आणि पदरावरती देखील पाहायला मिळतात आणि खूप सुंदर असा पोल्का डॉटचा वर्कचा केलेला ब्लाऊज पीस अतिशय सुंदर रिच लुक तुम्हाला मिळवून देत असतो. अतिशय सुंदर डिझायनर साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी रोजच दिवसेंदिवस घेऊन येत असते मंडळी. त्याचप्रमाणे क्लासी आणि युनिक हटके लुक हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या डिझायनर साड्या, लाईट वेट साड्या नक्की घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. ब्लॅक कलरच्या देखील साड्या उपलब्ध आहे मंडळी. मकर संक्रांतीसाठी जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आत्ताच तुमच्या खिशाला परवडेल अशा डिझायनर साड्या कमी पैशांमध्ये असलेल्या सुंदर डिझायनर साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. अतिशय सुंदर अशा डिझायनर साडींचं कलेक्शन रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तुम्हाला जर साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही अशा प्रकारच्या ऑनलाईन डिझायनर साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. ब्युटिफुल, क्लासी आणि इलेगंट लुक मिळवण्यासाठी तुमच्या अतिशय डिझायनर साडींचं कलेक्शन रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर साड्या नक्कीच घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकता. डिझायनर साडींमध्ये भरपूर नवनवीन कलेक्शन आणि व्हरायटीज उपलब्ध आहे. मंडळी, चॅनलवरती नवीन आले असाल Marathi Collections या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि कमेंट्स करून मला नक्की कळवा तुम्हाला अजून कुठल्या टाईपची साडी खरेदी करायची आहे ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.